नमस्कार कृषी मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे मी अत्यंत महत्त्वाची बातमी. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवे असाल तर आणि तुम्हाला असेच न्यूज जर सर्वात अगोदर बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर चला वळूया आपण बातमीकडे. उर्वरित शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मंजूर, कोणत्या जिल्ह्याला किती अनुदान? खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यात परतीच्या पावसामुळे राज्यातील विविध भागांमध्ये शेती पिकांचे खूप नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर राज्यातील सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांना सातशे तेहतीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यात अकोला, बुलढाणा, वर्धा, नागपूर, जळगाव, नाशिक अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. याबाबतचा महत्त्वाचा शासन निर्णय सरकारकडून निर्गमित करण्यात आला आहे. जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस, मुख्यतः सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यातील अतिवृष्टी पुरामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता सातशे तेहतीस कोटी पंचेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा निधी उर्वरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आली आहे. ठाणे आणि पालघरसाठी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त तीन हेक्टर मर्यादेपर्यंत ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. या ठाणे जिल्ह्यातील एकशे नऊ शेतकऱ्यांना तीन लाख दोन हजार रुपये, पालघर जिल्ह्यातील दोन हजार सातशे तीस शेतकऱ्यांना नऊ कोटी सदुसष्ट लाख रुपये, तर रायगड जिल्ह्यातील एकशे तेरा शेतकऱ्यांसाठी तीन लाख पंचवीस हजार रुपये आणि रत्नागिरी जिल्ह्यातील एकसष्ट बाधित शेतकऱ्यांना एक लाख एकवीस हजार रुपये, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना पाच लाख दोन हजार रुपये वितरित करण्यात येईल. त्यानंतर अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यामध्ये एकशे पंचावन्न बाधित शेतकऱ्यांना एकोणनव्वद लाख सतरा हजार रुपये, अकोला जिल्ह्यातील चौदा हजार सातशे सहा शेतकऱ्यांना बावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील नऊशे पंचवीस शेतकऱ्यांना अठ्ठेचाळीस लाख, तर बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख सदतीस हजार दोनशे शहाण्णव शेतकऱ्यांना तीनशे कोटी पस्तीस लाख आणि वाशिम जिल्ह्यातील चार शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये करण्यात आला आहे. पुढे बघूया आपण पुणे आणि नाशिक विभागासाठी. पुणे विभागातील सातारा जिल्ह्यातील नऊशे बत्तीस शेतकऱ्यांसाठी अडुसष्ट लाख रुपये, सांगली जिल्ह्यातील आठ हजार एकशे नव्याण्णव शेतकऱ्यांना आठ कोटी पाच लाख रुपये, पुणे जिल्ह्यातील सातशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना दोन कोटी साठ लाख रुपये, तसेच नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्यातील सोळा शेतकऱ्यांना एक लाख रुपये, धुळे जिल्ह्यातील पंधराशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना त्र्याण्णव लाख रुपये, नंदुरबार जिल्ह्यातील तीनशे सोळा शेतकऱ्यांना छत्तीस लाख रुपये, जळगाव जिल्ह्यातील पंधराशे चाळीस शेतकऱ्यांना चौदा कोटी रुपये, तर अहमदनगर जिल्ह्यातील बाराशे चोवीस शेतकऱ्यांसाठी सत्तर लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. तसेच शेवटचं बघूया आपण नागपूर विभागासाठी. नागपूर विभागातील वर्धा जिल्हा बारा हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांसाठी अकरा कोटी शहात्तर लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील एकशे तेवीस शेतकऱ्यांसाठी सतरा लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील तीन हजार नऊशे तेहतीस शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये, तसेच गडचिरोली जिल्ह्यातील दोन हजार सहाशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांसाठी दोन कोटी एकोणचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. असे एकूण जिल्ह्यातील सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे बेचाळीस बाधित शेतकऱ्यांना सातशे तेहतीस कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला एक लाईक करून टाका. अशीच तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर बातमी बघायला मिळेल. धन्यवाद.